अर्ध्या रात्री जेव्हा मी घरी प्रवेश केला तेव्हा मला कसला तरी आवाज येऊ लागला आणि तो आवाज माझ्या बहिणीचा खोलीतून येत होता. मी दाराला कान लावून बघितले तर तो आवाज अजूनच वाढला होता. आता मला कळत नव्हते की तो आवाज कसला आहे आणि आतमध्ये कोण आहे. बराच वेळ झाला तरी सुद्धा तो आवाज बंद झाला नाही. त्यामुळे माझ्या मनात आता अनेक प्रश्न निर्माण होत होते. मी बहिणीचे दार वाजवले तर अचानक का आवाज बंद झाला. बहिणीने बाहेरूनच मला आवाज दिला, कोण आहे म्हणून. मी सांगितले मी अजित आहे. तर ती काही वेळ शांतच राहिली. मी तिला म्हणालो मला तुझ्याशी काम आहे. तर म्हणाली तू थांब, मी काही वेळात येते. तेवढ्यात आई बाहेर आली आणि माझी विचारपूस करू लागली. आई म्हणाली तू तर उद्या येणार होता ना. मी आईशी बोलतच होतो तर मला कोणीतरी बाहेर जाताना दिसले आणि मी उठून बघत होतो तर माझी बहीण समोर आली. मी बहिणीला विचारले कोणीतरी आपल्या घराच्या बाहेर निघताना मला दिसले. तर बहीण म्हणाले कोणीच नाही आहे. पण मला समजले होते की घरी कोणीतरी होते. त्यानंतर मी आई आणि बहिणीच्या चेहऱ्याकडे बघितले तर ते एकमेकाकडे बघत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर कडे बघून स्पष्ट दिसून येत होते की काहीतरी घडले आहे. त्यानंतर बहीण म्हणा की फार रात्र झाली आहे आणि मला झोप येत आहे, त्यामुळे मी आराम करायला जाते. आणि आई सुद्धा आराम करायला गेली. पण माझ्या डोक्यात त्याच गोष्टी सुरू होत्या, तो व्यक्ती होता तरी कोण? सकाळी उठलो आणि कामानिमित्त बाहेर गेलो. घरी आलो तर नेहमी सारखेच वातावरण घरी दिसले. आता मला काही दिवस इथेच राहून काम करायचे होते. एक दिवस काम संपून थोडा लवकर घरी आलो. त्यावेळेस बहीण घरी नव्हती. आईला बघितले तर आई खोलीत कोणासोबत फोनवर बोलत होती. मी खोलीपर्यंत जात होतो तेव्हा मला आईचा आवाज आला. आई कोणाला तरी म्हणत होते की आत्ता तू येऊ नको, कारण घरी माझा मुलगा आहे, मी सांगेल तेव्हा येशील. मला या गोष्टी ऐकल्यावर आश्चर्य झाले, कारण आई कोणाला घरी बोलवत होती आणि ते पण मी नसेल तेव्हा. तसेच घरात काय सुरू आहे काही कळत नव्हते. आई पाहायला फारच छान आहे आणि तिला नेहमी चांगले राहणे आवडते. बाबांना जाऊन बरेच वर्ष निघून गेले होते, त्यामुळे आता आईला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे ते मला कळत नव्हते. कारण माझ्या आई बाबांचे अगोदर फार पटत होते. माझी आई चुलत होती तरीसुद्धा तिने मला कधी तसे समजले नाही आणि आई बाबांचे एकमेकावर फार प्रेम दिसून येत होते. पण आता बाबा गेल्यानंतर आईला फार एकटेपणा वाटत होता, कारण काही गोष्टी ह्या नवरा बायकोमध्येच असतात. पण आता बाबा गेल्यामुळे आईला कुठल्या गोष्टीची कमी वाटत आहे हे मला काही समजायला येत नव्हते. आणि आई आता कोणाशी बोलते, तसेच कोणाला मी नसताना घरी बोलवते आणि आईच्या मनात काय सुरू आहे हे मला आता विचार करायला भाग पाडत होते. मी जसा खोलीत शिरलो तसाच आईने फोन ठेवून दिला आणि मला म्हणाली, आज लवकर आला तू. आईच्या चेहऱ्याकडे बघून वाटत होते की ती माझ्याशी काहीतरी लपवत आहे. आता आई आणि बहिणीचे काय सुरू आहे हे मला कळत नव्हते, कारण मी नसताना घरी काय घडते हे मला आता जाणून घ्यायची इच्छा होत होती. आता मी कामावरून आल्यानंतर घरीच होतो. आई आणि बहिणीचे वागणे नेहमी सारखेच वाटत होते, पण कधी कधी काही गोष्टीवरून वाटायचे की घरात मी गेल्यानंतर काही गोष्टी निर्माण होतात. पण आता मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू लागलो आणि काही दिवसानंतर परत मला बाहेर जावे लागले. जाताना मी आई आणि बहिणीला सांगून गेलो होतो की मी काही दिवसाकरिता बाहेर चाललो आहे आणि यायच्या अगोदर फोन करणार. आई आणि बहिणीच्या चेहऱ्यावर खुशी दिसून येत होती. मी मुद्दाम आई बहिणीला जास्त दिवस सांगितले होते आणि मी फक्त 3 दिवस नंतर आईला फोन करून सांगितले की मी 2 दिवसानंतर घरी येणार आहे. आणि मी 2 दिवस आधीच रात्री घरी पोहोचलो. मेन दार बंद दिसले म्हणून मी भिंतीवरून येऊन घरी प्रवेश केला. घरी बघतो तर मला एकच खोलीत आई आणि बहिणीचा आवाज येत होता आणि ते कोणासोबत तरी बोलत होते. तसेच काही वेळानंतर अजूनच वेगळा आवाज येऊ लागला. आता मला समजून आले होते की खोलीत काहीतरी सुरू आहे. मला फार त्यांचा राग पण घेऊ लागला. मी गेल्यानंतर घरी या गोष्टी होतात ते मला समजले होते. मला काय करावे काय नाही समजत नव्हते. मी जोरात दार वाजवले तर आतमधला आवाज बंद झाला. मी अजून जोरात दार वाजवले तर आई म्हणाली, कोण आहे? मी आईला ओरडून म्हणालो, मी आलो आहे. काही वेळानंतर आईने दार उघडले. तसाच मी आतमध्ये प्रवेश केला. दोघांचेही हालचाल आणि त्यांच्या चेहऱ्याची प्रतिक्रिया वेगळ्याच दिसून येत होत्या. मी इकडे तिकडे बघितले तर मला एका दारामागे एक मुलगा लपलेला दिसला. मी त्याला बाहेर काढले. तसेच आई आणि बहिणीला विचारले, मी गेल्यानंतर तुम्ही असे काम करता, तुम्हाला काही पण वाटत नाही का? किती दिवसापासून असे काम सुरू आहे तुमचे आणि तुम्ही मला फसवण्यासारखे केले आहे. मी गेल्यानंतर तुम्ही नेहमी या गोष्टी करत असता आणि अर्ध्या रात्री खोलीत बोलवून फार मजा करत असता. मी तुमच्यासाठी फार कष्ट करतो आणि तुम्ही घरात राहून या गोष्टी करता, म्हणून आता तुम्हाला माझ्याकडे राहण्याची काही आवश्यकता नाही आणि आत्ताच्या आत्ता या घरून निघून जा. आई येऊन म्हणाली, तू जो विचार करतो तसे काही नाही आहे. मी जोरातच म्हणालो, मग हा व्यक्ती कोण आहे आणि हा अर्ध्या रात्री घरी काय करतो? आई म्हणाली, हा माझा मुलगा आहे. माझे अगोदर लग्न झाले होते आणि नंतर मला मुलगा झाला, पण काही वर्षांनी माझ्या नवऱ्याचे निधन झाले. त्यावेळेस हा फार लहान होता. नंतर तुझ्या बाबासोबत माझे लग्न जुळले आणि मी याला माझ्या आई बाबाकडे ठेवले. मी नेहमी जाऊन याची विचारपूस करायचे. आता मुलगा मोठा होऊ लागला, पण मला आता नेहमी जाणे होत नव्हते.
कारण तुझ्या बाबांच्याकडे लक्ष ठेवणे तसेच तुझ्याकडे पण लक्ष ठेवणे आणि घरच्या इतर गोष्टीमुळे मला घरीच जास्त कामे राहत होती आणि वेळेनुसार तुम्ही दोघे पण मोठे होऊ लागले. पण हा वाईट संगतीमध्ये पडला, त्याच मित्रासोबत याच्या हातून एक गुन्हा झाला, त्यामुळे तो तुरुंगात गेला. बरेच वर्ष तो तिथे राहिला. त्यानंतर घरी आल्यावर त्याने माझ्याबद्दल विचारले आणि त्याला आईसोबत भेटण्याची फार इच्छा झाली. जेव्हा तो पहिल्यांदा आपल्या घरी आला तेव्हा माझे डोळे भरून आले होते आणि तो माझी माफी मागत होता. तसेच म्हणाला की आई, माझ्याने फार मोठी चुकी झाली आहे, यानंतर मी कधीच असे करणार नाही. तुझी बहीण पण या सर्व गोष्टी ऐकत होती, तिची पण तो माफी मागत होता. पण तुला या गोष्टी आवडतील का? तुला आम्ही सांगितले तर तुला सर्व पटेल का? याच कारणामुळे मी त्याला तू नसताना घरी बोलवत होते. पण खरं सांगितले तर त्याला त्याची चुकी कळली आहे आणि तो पूर्णतः सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. मला सर्व गोष्टी माहीत झाल्या होत्या. मी त्याच्याकडे बघितले तर तो माझ्याकडे हात जोडून उभा होता. मी त्याला जवळ बोलून मिठी मारली आणि म्हणालो, तुला लपून याची काही गरज नाही, कारण तो माझा भाऊ आहे, म्हणून तो आता केव्हा पण येऊ शकतो. हे ऐकून आई आणि बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता आणि आज मला खरे काय होते ते पण कळले होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.